नमस्कार मैत्रिणींनो, आज अतिशय महत्त्वाच्या विषयावर तुमच्याशी संवाद साधते. आज काळ बदलला या लेबलखाली काय काय स्वीकारायचं याच्यावर समाजाने, आपण सगळ्यांनी गंभीरपणे विचार करायला पाहिजे. नुकतंच माननीय सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली. काय म्हटलं त्या याचिकेत? ज्या सहमतीने शारीरिक संबंध ठेवण्याचं वय अठरा वर्षावरून कमी करून सोळा वर्षापर्यंत करण्यात यावं अशी मागणी केली आहे. सोळा वर्ष अतिशय नाजूक वय. काळ बदलतो म्हणून स्वैराचार पण खपवून घ्यायचा आहे का? या वयामध्ये मुलं मुली मानसिक आणि भावनिकदृष्ट्या अतिशय अपरिपक्व असतात. सगळ्याचंच अर्धवट ज्ञान आणि उत्सुकता. म्हणूनच तर सोळावं वरीस धोक्याचं म्हणतो ना आपण. अशा वेळेला लैंगिक सहमतीचं वय कमी करण्याची मागणी म्हणजे समाजाला चुकीच्या दिशेने ढकलणं नाही का? आपल्याकडे पॉक्सोसारखा मजबूत कायदा आहे जो अठरा वर्षाखालील मुलांना शोषण, दबाव, फसवणूक आणि लैंगिक अत्याचारापासून संरक्षण देतो. हा कायदाच बदलायला सांगणं म्हणजे मुलांचं सुरक्षा कवच बोथट करण्यासारखं झालं. आपण भारतीय समाज आहोत. आपली संस्कृती, कुटुंब, मूल्य, जबाबदारी आणि मुलांचं संरक्षण याच्यावर उभी आहे. पाश्चात्य विकृती स्वीकारण्याला तरी काहीतरी सीमा असायला हवी ना. हे काय फॅशन करण्यासारखं सोपं नाही आहे. आपल्या मुलांची, मुलींची आयुष्य उद्ध्वस्त करण्यासारखं आहे. मी याचिका करताना आणि त्याचं समर्थन करणाऱ्यांना साधा सोपा प्रश्न विचारते. तुम्हीच सांगा, सहमतीचं वय कमी केल्याने मुलांचं संरक्षण वाढणार की कमी होणार? उत्तर स्पष्ट आहे मैत्रिणींनो, कमी होणार. आणि म्हणून असा बदल समाजाच्या हिताचा नाहीच, उलट गुन्हेगारी प्रवृत्तींना बळ देणारा आणि आपल्या लेकरांच्या भविष्याला अंधारात ढकलणारा आहे. विचार करा मैत्रिणींनो, विचार करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.